एक डिश असते जी सगळी मिक्सचर असते आणि ती मिक्सचर तयार झाल्यावर ती छान डिश तयार होते ना, ती म्हणजे आई आणि बाबा रिटायर होत आहेत टीम, ज्याच्यावर थोडं गोड असतं, कडू असतं, तिखट आहे सगळं. तर निवेदिता ताईंचा टिफिन, तो त्याच्यासाठी सगळ्यांची भांडणं असतात की आम्ही हे खाणार आहे, आम्ही ते खाणार आहे आणि त्या सांग त्यांना जे सांगू ना ते ते बनवून आणतात. त्या इतक्या गोड आहेत. आमचं घर आहे अ, रत्नागिरीत गणपतीपुळ्याला आणि अ, आम्ही सगळे तीस पस्तीस जण एकत्र घरात असतो आणि सगळं ते नैवेद्य करायचं आणि बाप्पाची आरती, हे सगळं कोकणातलं ganeshotsav आम्ही मी लहानपणापासून एन्जॉय केला आहे. आणि एक अ, चित्रपट होता माझ्या लहानपणी ज्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की एक लहान मुलगा असतो आणि तो म्हणतो ओम गंगणपते नमः आणि मग पटकन छोटासा बाप्पा येतो त्याच्याजवळ. तर मी मला असं नेहमी वाटत असतं की मी असं म्हणाले की कधीतरी बाप्पा येईल आणि मला हेल्प करेल आणि तो खरंच होतं.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. स्टार प्रवाहाचा ganeshotsav, त्यामुळे सगळे मालिका कलाकार एकत्र आलेले आहेत आणि वेगवेगळी थीम असते यांच्या कार्यक्रमाची, त्यामुळे सगळे छान नटून थटून आलेले आहेत. पालवी आहे माझ्यासोबत. पालवी, मला तुझ- तुझा look जो आहे तो प्रचंड आवडलेला आहे. मला सगळ्यात आधी तुझ्या look बद्दल सांग.
अ, हा जो look आहे हा मी आपला आपलाच अ, ठरवला होता, पण अ, प्राजक्ता म्हात्रे अ, माझी डिझायनर आहे. तिचा अ, तिने डिझाईन केलेला हा स्कर्ट लेहंगा आणि अ, तिने तिच्याचकडची ही साडी आहे. सो ही अशी धूपछाव तिने कॉन्ट्रास्ट मला सजेस्ट केलं होतं आणि हा ब्लाऊजसुद्धा जे काही तिने डिझाईन केलं आहे ते तिनेच सगळं केलेलं आहे. ज्वेलरी मात्र आमची थोडी मिक्स्ड आहे, म्हणजे अ, हे मा महाराष्ट्रीयन लुकसाठी चिंचपेटी आणि काठाची साडी आहे त्याच्यावर ऑलवेज चिंचपेटी. तर हे मला जरा आईने ज्वेलरीसाठी स्टायलिंग केलं आहे. सो हे झुमके अ, तिने मला सजेस्ट केले आणि हे ॲक्च्युली सेप्टम नोज आपल्याला अ, टोचायला मिळत नाही, तर मला ते प्रतीक्षाताई म्हणजे आमची सीमा जी तुम्हाला इतकी कुसकी वाटते ती खूप गोड आहे खरं तर, आणि तिने मला हे सजेस्ट केलं की तू हे असं घालून बघ, ते छान दिसेल. तर हे असा ओव्हरऑल look आमचं असं भेळीत सगळं टाकल्यावर जे काही तयार होतं ते.
तयार झालेलं एक कॅरेक्टर असतं ना, एक छान पात्र तयार झालेलं त्या लुकमधनं, त्यामुळे तू एक अशी वेगळी पात्र जी आहे ती याच्यामध्ये अ, सगळी फिरताना दिसतेस, त्यामुळे मला त्याचं कॉम्प्लिमेंट द्यावं वाटतं. पण एकंदरीत स्टार प्रवाहासोबतचा हा प्रवास कसा राहतो? एक कुटुंबासारखं फॅमिली, जसं आपण सगळ्या क- मालिकांमधले कलाकार जेव्हा एकत्र येतात ते एक फॅमिली तयार झालेली, तर त्याबद्दल काय सांगाल?
अ, खरं तर हा ganeshotsav आहे आपला, हा अ, कार्यक्रम गणेशोत्सवाचा आहे, त्यामुळे मला ganpati बाप्पाचा खास उल्लेख करावासा वाटतोय, कारण माझ्या या प्रवासात अ, बाप्पाच्या आशीर्वादाशिवाय मी काहीच करू शकले नसते. आणि अ, मला असं वाटतं माझी त्याच्यावरची जी श्रद्धा आहे आणि त्याचं जे माझ्याकडे इतकं लक्ष आहे त्यामुळे सगळं शक्य होत आहे. मला अ, खूप आधीपासनं अशी मालिका करायची किंवा अ, ह्या चॅनलवर करायची, कारण आता स्टार प्रवाह नंबर वन वाहिनी असल्यामुळे अ, अभिनया अ- अभिनया क्षेत्रात जे कोणी आहे त्यांना प्रत्येकाला असं वाटत असेल मराठी क्षेत्रात की आपण स्टार प्रवाहावर काहीतरी काम करावं, आणि तसं माझंही होतं की मलाही काहीतरी अ, काम करायचं आहे आणि बाप्पाच्या कृपेने तेही झालं. टीमचं म्हणायला गेला तर आई आणि बाबा रिटायर होत आहेत टीम तर तुम्हाला माहिती आहे इतकी गोड आहे. टचवूड की आमचे सगळे सिनियर्स छान आहेत, ते आम्हाला गाईड करतात, हेल्प करतात आणि त्याहून महत्त्वाचं त्यांनी ना आम्हाला अ, एक फॅमिलीमध्ये, म्हणजे माझं जे कॅरेक्टर आहे ते हिंदी कॅरेक्टर आहे, हिंदी भाषिक आहे, पण अ, त्या कॅरेक्टरला सुद्धा कसं आपलंसं करता येईल आणि ते कसं छान अ, म्हणजे ती अ, म्हणतात ना एक डिश असते जी सगळी मिक्सचर असते आणि ती मिक्सचर तयार झाल्यावर ती छान डिश तयार होते ना, ती म्हणजे आई आणि बाबा रिटायर होत आहेत टीम, ज्याच्यावर थोडं गोड असतं, कडू असतं, तिखट आहे सगळं. पण आमची ऑफ स्क्रीन जी बॉन्डिंग आहे ती सगळ्यात जास्त मला वाटतं अ, खूप गोड आहे जी.
हो, आणि तुम्ही सगळे जेव्हा एकत्र येता तेव्हा कल्ला करतात, म्हणजे I am sure off screen on screen हे सगळं असतं.
हो, भयंकर. कारण एक तर निवेदिता ताईंचा टिफिन, तो त्याच्यासाठी सगळ्यांची भांडणं असतात की आम्ही हे खाणार आहे, आम्ही ते खाणार आहे, आणि त्या सांग त्यांना जे सांगू ना ते ते बनवून आणतात. त्या इतक्या गोड आहेत, त्यांना माहिती आहे की मला अ, त्यांच्याकडची अ, ह्याची भाजी आवडते, अ, भेंडीची, तोंडलीची भाजी, तर त्या नेहमी त्याचं बनवून आणतात. आणि कधी मला आईने डबा नसेल दिला तर मला वाटतं मी घेऊन येईन तुझ्यासाठी. She is so sweet. Even आमचे बाबा पण, अ, आमच्या ज्या लीनाताई आहेत त्या सुद्धा कधी कधी आमच्यासाठी टिफिन पाठवतात आणि काही ना काहीतरी असतं त्यांच्याबरोबर, चटणी, लोणचं असं काहीतरी भारी असतं. मग ते बाबा म्हणतात घे घे तुम्हाला. ते इतकी गोड आहे. आम्ही अ, एरवी जरी आम्ही सेटवरती आमचा डबल शिफ्ट असल्यामुळे कुठे वेगळीकडे आम्ही शूट करत असलो तरी जेवण करताना जेवायला बसलो की आम्ही सगळे एकत्र असतो. So we are very nice.
तोच बॉन्ड तयार झाल्यामुळे ते जेव्हा तुम्ही मालिकेमध्ये काम करतात एकत्र मिळून अ, तर ते सगळं बॉन्ड दिसतं तिकडे आणि ते करण्यासाठी ते तितकंच मदत करतं मला असं वाटतं. पण या सगळ्यामध्ये गणेशोत्सवाबद्दल बोलतोय, तुझ्यासाठी कशा पद्धतीनं कशा अर्थानं ganeshotsav खास ठरतो, कोणत्या गोष्टीची तू वाट बघत असते आणि किंवा तुझ्या घरी बाप्पा विराजमान होतात?
माझ्या घरी ना ॲक्च्युली मला लहानपणापासून ganpati बाप्पा घरी आणायचं फार अ, असं क्रेज होतं की सगळ्यांच्या घरी येतो, आई आपल्याकडे का नाही येत? कारण आम्ही आमची मी आहे कोकणातली, तर आमच्या रत्नागिरीत तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे ganpati उत्सव, ganeshotsav म्हणजे केवढा मोठा असतो आणि काय प्रमाणात म्हणजे अ, आम्ही गौरी ganpati आ- असतो आमच्या गावी आणि आम्ही ज्या प्रमाणात सगळेजण असतो, सगळे एरवी आम्ही अ, वर्षातनं एकदाच फक्त गणपतीत भेटतो, म्हणजे सगळी फॅमिली आमची एकत्र येते. आमचं घर आहे अ, रत्नागिरीत गणपतीपुळ्याला आणि अ, आम्ही सगळे तीस पस्तीस जण एकत्र घरात असतो आणि सगळं ते नैवेद्य करायचं आणि बाप्पाची आरती, हे सगळं कोकणातलं ganeshotsav आम्ही मी लहानपणापासून एन्जॉय केला आहे. आणि त्याचबरोबर मुंबईत म्हणजे तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे आमच्या इथे कोलाबा, त्याच्यानंतर गणेश गल्लीचा राजा, लालबाग, म्हणजे मी गिरणगावची असल्यामुळे तिकडे जन्म झाल्यामुळे मला असं वाटतं मी ते सुद्धा खूप जवळून पाहिलेलं आहे. तर अ, लालबागच्या राजाला जायचं, तिथे आरती करायची आणि सगळ्या गणपतीला एक पूर्ण नाईट आउट असते की ज्याच्यामध्ये आम्ही सगळे गणपती फिरतो. तर हे खूप मेमोरेबल असतात सगळ्या त्या मेमरीज. तर गणपती बाप्पा तर सगळ्यांसाठी स्पेशल आहे, पण मला वाटतं नाईट आउट्स आणि सगळे गणपती बघायला आणि ते जास्त कौतुक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मोदक, आईने केलेले उकडीचे मोदक, म्हणजे मी त्याच्यामध्ये काहीच बोलू शकत नाही. मला असं वाटतं मी सगळं वर्षभर डाएट केलेलं असतं ते तिथेच संपतं. मोदक बघितलं की नो डाएट.
पण या सगळ्यामध्ये आपण सोशल मीडियावर सक्रिय असतो, पण आपले लाडके बाप्पा जर सोशल मीडियावर असते तर त्यांना तू कोणता हॅशटॅग दिलं असतं आणि बाप्पाच्या प्रोफाईलचं नाव काय असतं?
इंटरेस्टिंग. बाप्पाच्या प्रोफाईलचं नाव असतं विघ्नहर्ता आणि hashtag human diary. Human diary, कारण अ, तो माझं सिक्रेट डायरी आहे, त्याला सगळं माहिती आहे. काही झालं की बाप्पा प्लीज. आणि एक अ, चित्रपट होता माझ्या लहानपणी ज्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की एक लहान मुलगा असतो आणि तो म्हणतो ओम गंगणपते नमः, आणि मग पटकन छोटासा बाप्पा येतो त्याच्याजवळ. तर मी मला असं नेहमी वाटत असतं की मी असं म्हणाले की कधीतरी बाप्पा येईल आणि मला हेल्प करेल, आणि तो खरंच होतं. तो येत नाही पण तो हेल्प करतो. <laughs>
स्वीट. मला खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून आणि अर्थात तुम्ही आजचा हा कार्यक्रम एन्जॉय कराल, मजा कराल.
Yes, thank you so much. Thank you.